आणि आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं वडगाव शहराचा देखील आपण या ठिकाणी काही घोषणा या निवडणुकीच्या संदर्भामध्ये करणार आहोत. आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो की वडगावमध्ये नगराध्यक्षपदाची जागा आणि त्याच्या खालोखाल 17 जागा अशा पद्धतीच्या 17+1 अशा पद्धतीची निवडणूक नगरपंचायतीची आपण करणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही तालुक्यातली प्रमुख पार्टी असल्यानं आणि मागच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये हजारो कोटींची जी काही विकास कामं झाली आणि विकास कामं ही प्रत्यक्षात आज लोकांच्या नजरेमध्ये आहेत. लोक देखील या कामांच्या संदर्भामध्ये सुनील अण्णा शेळके यांचं नेतृत्व त्या ठिकाणी ॲप्रिशिएट करत आहेत की एक विकास करणारा नेता आणि त्याच्या बरोबर लोकांची चालण्याची मानसिकता आहे. म्हणूनच या निवडणुकीला सामोरं जात असताना सगळ्याच निवडणुकांमध्ये स्पर्धा देखील प्रचंड आहे. आज वडगाव शहरामध्ये 17 उमेदवार जरी नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी जाणार असले किंवा एक जरी नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडून येणार असला तरीसुद्धा खाली कार्यकर्त्यांची संख्या प्रचंड असल्यामुळं थोडासा या सगळ्या गोष्टींसाठी विलंब होत आहे. परंतु आज मी पहिल्या टप्प्यामध्ये वडगाव शहराची निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरतीच आम्ही लढवणार आहोत अशा पद्धतीने या ठिकाणी जाहीर करतो. त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून अबोली मयूर ढोरे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार राहतील. त्यांच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये काही कालावधी अजून किती द्यायचा, काय द्यायचा या संदर्भातला निर्णय आमची कोर कमिटी वडगाव शहराची आणि तालुक्याची त्या ठिकाणी घेईल. परंतु या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये पहिली संधी ही सौ अबोली मयूर ढोरे आणि त्यानंतरची संधी सौ सुनीता दत्तात्रय कुडे यांना देण्याच्या संदर्भातला निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर कमिटीने केलेला आहे. याची नोंद आपण सर्व पत्रकार बंधूंनी या ठिकाणी घ्यावी आणि लवकरच पुढचे जे काही 17 उमेदवार आहेत त्या संदर्भामधल्या घडामोडींना वेग येऊन त्या देखील आज संध्याकाळपर्यंतच त्या ठिकाणी मार्गस्थ होतील अशा पद्धतीचा विश्वास या निमित्ताने देतो. आपण सर्वजण या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं अगदी शॉर्ट नोटीसवर उपस्थित आलात, आपले देखील मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आजची पत्रकार परिषद या ठिकाणी संपली असं जाहीर करतो.